श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. 2025 हे वर्ष सगळ्या राशींसाठी कसं आहे याबद्दल आपण चर्चा करतोय. आज आपण पाहणार आहोत मीन राशीसाठी 2025मध्ये कोणत्या गोष्टी होणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मीन राशीच्या लोकांनी सर्वात आधी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की मीन राशी म्हणजेच तुमचा लग्न किंवा राशीवर 12 अंक बसलाय आणि याचे स्वामी देवगुरु बृहस्पती आहेत. ज्योतिषशास्त्रात बृहस्पती ज्ञान, भाग्य आणि मोक्षाचे कारक मानले जातात. म्हणजेच देवगुरु बृहस्पती तपासतात की तुमचा या जन्मात किंवा मागील जन्मात ज्ञान, धन आणि धर्माची स्थिती कशी होती. सध्या मीन राशीच्या गोचरामध्ये बऱ्याच गोष्टी चालू आहेत. केतू कन्या राशीत आहे आणि देवगुरु बृहस्पती वृषभ राशीत आहेत. इथं केतू बृहस्पतीवर 9व्या भावात आहे आणि लग्न भावातून केतू सप्तम भावात आहे. याचा अर्थ केतूच्या नवमी दृष्टी देव गुरु बृहस्पतीवर आहे आणि मीन राशीच्या स्वाम्यावर सातवी दृष्टी आहे. याचा अर्थ असा आहे की मोक्षकारक ग्रह केतू तुमच्या जीवनात मोक्ष प्राप्त करून देणार आहे. 2025मध्ये 18 मे 2025 पर्यंत तुमच्या जीवनात एक मोठा अचानक बदल होणार आहे. या बदलामुळे तुमच्या जीवनात एक मोठं परिवर्तन होईल. हे लक्षात ठेवा की तुम्ही शनीच्या साडेसातीमध्येही आहात, त्यामुळं हा बदल तुमच्या जीवनात मोठा असू शकतो आणि हे सर्व मस्तिष्कावर आहे. त्यामुळं जर केतू तुम्हाला सुरक्षित ठेवत असेल तर हे एक मोठं चांगलं लक्षण आहे. तुमच्या जीवनात असा बदल होईल जो अपेक्षित नव्हता. यामध्ये प्रथमच लोक तुमच्या दयाळू आणि भावनात्मक विचारांचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतील, कारण लग्नावर केतूची दृष्टी आहे आणि देवगुरु बृहस्पतीवर देखील केतूची दृष्टी आहे. यामुळं केतू बृहस्पती यांच्या बलाला वाढवतोय. तुमच्यावर केतूच्या दृष्टिकोनामुळं तुम्हाला सत्य बोलावं लागेल, कठोर निर्णय घ्यावे लागतील आणि यामुळं तुम्हाला दुःख आणि त्रास होईल. पण हे लक्षात ठेवा की प्रत्येक गोष्टीच्या मागे काही कारण असते. 2025मध्ये पूर्वीच्या जीवनातील दाम्पत्य संबंध, प्रेम संबंध किंवा भावंडांशी असलेले नाते तुम्हाला त्रास देत होते, ते तुम्ही सोडून देऊन तुमच्या जीवनातील नवीन दिशा द्याल. केतू भावाकडे देखील लक्ष देतो आणि धर्माच्या पथावर रुची वाढवतो. हे लक्षात ठेवा की केतू धर्माचा ध्वज आहे आणि धर्माचे कारक आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये 2025मध्ये तुम्ही थोडं धार्मिक गोष्टीकडे सुद्धा वळणार आहात.
याआधी तुम्ही चुकीच्या लोकांबरोबर व्यापार करत होता, त्यांना पैसे देत होता किंवा चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक करत होता. आत्ता 2025मध्ये हे सगळं थांबणार आहे. तुम्हाला पैसे कसे कमवायचं हे आपोआप तुमच्या लक्षात येणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही पुरेपूर त्याचा वापर करून घ्याल आणि तुमच्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत तुम्ही ज्या काही चुका केलेल्या आहेत पैशाच्या बाबतीत त्या सगळ्या तुम्ही दूर कराल आणि आत्ता एक नवी सुरुवात तुमच्या आयुष्यामध्ये होणार आहे. 2025मध्ये तुम्ही नवीन गोष्टी खरेदी कराल, जसं की घर असेल, गाडी असेल, हे खरेदी करण्यासाठी पुरेसे पैसे तुमच्याकडे येणार आहेत. मीन राशीच्या व्यक्तींनो, काही कारणामुळं समाजात लोक काय बोलतील, काय म्हणतील, अपमान होईल याची चिंता तुम्ही करू नका. आत्ता फक्त तुमच्या लाईफला बूस्ट देण्याचा काळ आला आहे. 2025मध्ये तुमच्या आयुष्यात प्रचंड चांगल्या गोष्टी घडणार आहेत. फक्त त्याकडे लक्ष द्या आणि पुढं चालत जा, सगळं काही ठीक होईल. श्री स्वामी समर्थ.